राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये एका बेटावर उभी असणारी शाहूकालीन बेनझीर विला ही वास्तू बघण्याची संधी यंदा मिळू शकते. राधानगरी धरणातील पाणीसाठा कमी झाल्यानं यंदा पर्यटकांना बेनझीर विलापर्यंत जाता येईल अशी शक्यता आहे. हा बेनझीर विला विकसित करून पर्यटन वाढीसाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे.
राजर्षी शाहू महाराजांनी बांधलेल्या राधानगरी धरणातील जलाशयात एका बेटावर बेनझीर विला ही वास्तू बांधण्यात आली आहे. धरणाच्या बांधकामावर देखरेखीसाठी येणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांनी ही वास्तू उभारली. राधानगरी धरण भरल्यानंतर या वास्तूकडे जाणारा रस्ता पाण्याखाली जातो, तर धरण भरल्यानंतर ही ऐतिहासिक वास्तूसुद्धा पाण्याखाली जाते. त्यामुळं या ऐतिहासिक दगडी वास्तूपर्यंत पोहोचता येत नाही. मात्र यंदा कडक उन्हाळ्यामुळं राधानगरी धरणातील पाणी पातळी झपाट्यानं खालावतीये. त्यामुळं यंदा बेनझीर विला ही वास्तू खुली होण्याची शक्यता आहे. राजर्षी शाहूंचा सहवास लाभलेली ही वास्तू म्हणजे एक चिरंतन स्मारक आहे. राजर्षी शाहू महाराजांची दूरदृष्टी आणि परिश्रमाचं प्रतीक असणारी ही वास्तू आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन स्थळ होऊ शकते. हा अमूल्य ठेवा जतन करून पर्यटनदृष्ट्या विकसित करण्याचा प्रयत्न करणार असल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी गेल्या वर्षी जाहीर केलं होतं. त्या दृष्टीनं या वास्तूकडं लक्ष देणं आवश्यक आहे. सध्या राधानगरी धरणातील पाणीसाठा कमी झाल्यानं बेनझीर विला खुला होईल आणि मे महिन्याच्या अखेरीस पर्यटकांना त्या ठिकाणी जाता येईल अशी शक्यता आहे. पाणी उतरल्यानंतर या वास्तूकडे जाण्यासाठी सुमारे तीन किलोमीटर चालत जावं लागतं. जाताना पाण्याच्या लाटांचा मनमुराद आनंद घेता येतो. दुसरीकडं या ऐतिहासिक वास्तूची दुरवस्था झाली आहे, त्याचं जतन करणं काळाची गरज आहे. बी न्यूजसाठी राधानगरीहून श्रीकांत जाधव.